नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SSC कडनं CHSL ची जाहिरात आलेली आहे. 3712 जागांसाठीची जाहिरात आली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस पण चालू झालेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी बॅच पण जॉईन केली आणि अभ्यास पण चालू झाला. इग्नाइट अकॅडमीची टीम तुम्हाला एकदम परफेक्ट या संदर्भात गाईड करणार आहे. त्या संदर्भात ही बॅच पण अनाऊन्स केली आपण. 999 प्लस GSTची बॅच आहे, लगेच जॉईन करा. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा. शंका वाटते तर खालच्या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो की या CHSLच्या ज्या जागा आहेत ह्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आहेत, भारत सरकारच्या जागा आहे. तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये जॉब करायला संधी आहे आणि महाराष्ट्र सुद्धा त्यामध्ये आहे. दुसरा मुद्दा, ही एक्झाम मराठीत होणार आहे. यासाठी पात्रता तुम्हाला जी लागणार आहे फक्त 12वी लागणार आहे. आता त्यामध्ये एक प्रश्न असा येतोय की सर 12वी तुमचा 10वी प्लस डिप्लोमा असेल तर चालतो का? 100% चालतो, बरोबर. डिप्लोमा हा समतुल्य अर्हता मानण्यात आलेली आहे, त्याचा GR पण आपल्याकडे, सो चालेल. परत दुसरा मुद्दा असा येतो की सर मी 12वीची एक्झाम आता दिलेली आहे पण अजून रिझल्ट आलेला नाहीये, म्हणजेच मी ॲपियर म्हणूया, रिझल्ट पेंडिंग आहे, याला अपियर म्हणतो मी. रिझल्ट पेंडिंग 12वीला गेला असेल तो नाही देऊ शकणार, पण एक्झाम दिली रिझल्ट पेंडिंग आहे, अशा मुलांनी फॉर्म भरलं तर चालेल का? येस, त्याच्याबद्दल त्यांनी नोटिफिकेशनमध्ये काय सांगितले थोडक्यात माहिती करून घेऊया. बघा, यासाठी शिक्षणामध्ये त्यांनी सांगितलं बघा, the candidate who have appeared in their 12th standard or equivalent examination, म्हणजे 12वी अपियर, 12वीची एक्झाम देऊन रिझल्टचा वाट बघतो किंवा डिप्लोमाच्या लास्ट इयरचा रिझल्ट येणं पेंडिंग आहे, एक्झाम देऊन झाली रिझल्ट पेंडिंग, दोघांपैकी एक, बरोबर. Can also apply who however they must possess essential qualification on or before the cut off date, म्हणजे 1 ऑगस्ट 2024. आता बघा, दोन मुद्दे मी तुम्हाला इथे ऍड करून देतो. दोन कोणते मुद्दे? पहिला मुद्दा, जर तुम्ही 12वीची एक्झाम दिली आहे, आता एक्झाम दिली आहे, दुसरं तुमचा डिप्लोमा चालू आहे, 10वी नंतर काय केलंय, 10वी नंतर तुम्ही डिप्लोमा केलाय, डिप्लोमाची सेकंड इयरची एक्झाम तुमची दिलेली आहे, एक्झाम दिली आहे, आणि ह्या दोघांचे काय आहे, ह्या दोघांचे निकाल पेंडिंग आहे, बरोबर, निकाल पेंडिंग आहे. तर हे उमेदवार ही एक्झाम देऊ शकतात का? तर त्यांच्या वाक्यानुसार जर आपण बघितलं तर ही एक्झाम तुम्ही 100% फॉर्म भरू शकता. येस, तुम्ही फॉर्म भरू शकता, फॉर्म भरू शकता आणि एक्झाम सुद्धा देऊ शकता. फक्त कंडिशन एक आहे की तुमचा निकाल हा कधीपर्यंत यायला पाहिजे, 1 ऑगस्ट, कधी, 1 ऑगस्ट 2024 पर्यंत यायला पाहिजे, आणि तोही काय यायला पाहिजे, पास.
जर तो निकाल, आता मला सांगा 12वीचा रिझल्ट 1 ऑगस्टच्या आतच लागणार आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही फॉर्म भरू शकता. ॲपियर फॉर्म भरताना ॲपियर दाखवून द्यायचं आणि फॉर्म भरायचा, काही इश्यू नाही आहे. सो दोघांसाठी सुद्धा इथे फॉर्म भरण्यास संधी आहे. आता यासाठी तुम्हाला माहिती की जागा सुटलेल्या आहेत, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. जवळपास 8 एप्रिल पासून फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे, 7 मे पर्यंत फॉर्म भरण्याची डेट आहे. सो लगेच जाऊन फॉर्म भरा. त्याबद्दलचे मागचे व्हिडिओ माझे बघून घ्या, डॉक्युमेंट कोणते लागतात, फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पात्रता काय आहे, exam pattern काय आहे, त्यानंतर जागा कुठे कुठे असतात, सगळं सगळं माहिती दिली, ती सगळे व्हिडिओ पाठीमागचे बघून घ्या, मला सगळी आयडिया येऊन जाणार आहे. त्यानंतर यामध्ये 3 पोस्ट बघा, 3 कोणते कोणत्या, लोअर डिव्हिजन क्लर्क, ज्याला आता काय म्हणतात ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट, थोडंसं नाव बदलून दिलंय, जरा लोअर वाटत होतं म्हणून नाव बदलून दिलंय. साधारणतः 25-30 हजारापर्यंत सॅलरी. डेटा एंट्री ऑपरेटर ज्याला DO म्हणतो आपण, लेवल 1 to 4 आहे आणि 5 पण आहे, त्या लेवलचं तुम्हाला सॅलरी स्ट्रक्चर पण 35-40 हजारापर्यंत. डाटा एंट्री ऑपरेटर ग्रेड 1ची पण आहे, पे लेवल 4 आहे, जवळपास 35-40 हजारापर्यंत सॅलरी आहे. सो लगेच अप्लाय करा आणि चांगली पोस्ट आहे, जाऊ देऊ नका. SSCच्या अजून भरपूर साऱ्या पोस्ट येणार आहे, सगळ्यांची माहिती तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे, कुठेच जायची गरज पडणार नाही. मार्गदर्शन पण मिळणार आहे, सगळ्या ॲड पण मिळणार आहे आणि तुमचं कोचिंग पण असणार. सो या संदर्भात इग्नाइट अकॅडमीची बॅच आपण अनाऊन्स केली, डायरेक्ट जाऊन परचेस करा. काही शंका वाटली तर खालच्या नंबरला कॉल करा. या व्हिडिओमध्ये अजून तुमचे काही प्रश्न बाकी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पाठवा. अजून काही तुम्हाला आमच्याकडे पाहिजे असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.